जो chandrapur में जो खड्डे हैं, आप हाँ गड्ढे हैं, आप ऑटो चला रहे हो तो आपको क्या दिक्कतें आती है?
देखिए, अभी कोई किसी ने सिग्नल काट लिया, हाँ, उसके ऊपर फाइन मारेंगे, हेलमेट नहीं है फाइन मारेंगे। कुछ
स्कूल के बच्चे यहाँ से आते जाते हैं और खुदा ना खास्ता कोई अगर यहाँ पे बड़ी दुर्घटना हुई तो क्या करेंगे?
हर 15 दिन में बढ़ते आके फिर जैसे कि वैसे हो जाता है, एक बारिश आएगा तो खत्म कहानी.
आमची डिलिव्हरी चुकून जर गड्डा समोर, आता पाण्यामधून आमची गाडी गेली, चुकून तिथं गड्डा आहेच, आम्हाला थोडी माहीत राहणार आहे.
पण तुमचा धंदा वाढत आहे ना?
धंद्यानी काय होते, लोकांचे जीव जाणं ते महत्त्वाचं आहे.
200 युनिट देतो म्हणे, कुठे गेले 200 युनिट?
गड्डे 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 गड्डे. अरे तुम्ही आलात, विषय गड्ड्याचा आहे बरं का. मी गड्डे विकत नाही आहे, परंतु चंद्रपुरामध्ये किलोच्या भावानं, टनाच्या भावानं गड्डे गड्डे विकत मिळतात. अहो गड्डे विकत मिळतात म्हणजे काय, गड्डे पडले आहे. पण या गड्ड्यांच्या बाबतीत लोकांना काय वाटतं हे त्यांच्याकडूनच समजून घेऊ. कुठे चला हो, दाखवतो, घेऊया मते लोकांची. बंगाली आमच्या चौरस्त्यावरती, मुख्य चौरस्ता, आणि या चौरस्त्यातलं मुख्य आकर्षण म्हणजे हा गड्डा.
खड्डे की वजह से तो दुनिया भर की परेशानी है.
चंद्रपुरात खड्ड्या की खड्ड्यात chandrapur, काय वाटतं?
खड्ड्यात chandrapur.
अभी कुछ दिन पहले ये देखो आप, ये कंक्रीट के सामने में जो दिख रहा काम, कितने दिन हुआ इस काम को?
कितने दिन हो गए?
ये ज़्यादा से ज़्यादा महीना भर हो रहा होगा.
म्हणजे दरवर्षी महिन्या दोन महिन्याला इथं फक्त हे गड्डे बुजवण्याचं मलमपट्टीचं काम चालू आहे. खोके सरकार आहे, यायला खोकेच घ्यायचे आहे, बाकी कामाचं शून्य काम आहे इथलं. पब्लिसिटी जास्त आहे, हां, नेतेगिरी जास्त आहे, chandrapur शहराकडे दुर्लक्ष होत आहे.
अभी कुछ दिन पहले, अभी 2 दिन पहले, अब इधर से तो पूरा प्लेन रोड है, बाइक में आ रहे, वो लेडीज और जेंट्स थे, पीछे लेडीज बैठा हुआ था, बारिश हो रहा था थोड़ा धीरे धीरे, उनको क्या पता यहाँ ये हाल है, गाड़ी कूद कर
बिल्कुल, बिल्कुल, गए.
गाड़ी खराब हो रही है, सेहत खराब हो रही है.
सेहत में क्या प्रॉब्लम्स आ रहे हैं?
बैक पेन वगैरह हो रहे हैं.
अच्छा, अच्छा, तो ये गड्ढों का फायदा किसको हो रहा है?
गड्ढों की वजह से.
फायदा गवर्नमेंट को नहीं हो रहा है, जो काम करते, जो गड्ढा भरते उनको फायदा हो रहा है, पब्लिक को नुकसान हो रहा है.
फायदा हो रहा है, पब्लिक को नुकसान. अगर परमानेंट इसका सोल्यूशन निकाल दे तो जो ठेकेदार है वो भूखे मर जाएंगे.
नहीं, ऐसा तो नहीं होता, अब दूसरी जगह काम करेंगे, जरूरी थोड़ी कि यही गड्ढे से ही काम करेंगे.
आता आपण बघितलं की या खड्ड्यांमुळं ॲटोवाल्यांना काय त्रास होतो, पण तसंच आपल्याकडे टू व्हीलरसुद्धा चालतात, तर त्यांना काय त्रास होतो हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. आता बघता इथेच फार मोठा गड्डा आहे, बघूया आता याच्यातून जर गाडी जात असेल तर काय होतं. तुम्ही आता गाडीचं पंचर दुरुस्त लावता की गाडीचं काम करता, या गड्ड्यांमुळं खराब होऊन तुमच्याकडे आलेल्या गाडीचं प्रमाण किती असतं?
भरपूर आहे, भरपूर आहे.
हां?
पाठीचा त्रास सुरू होते, तेच बस तेच पाठीचा त्रास आहे, मणक्याचा ते दुखते.
हं? हं?
हो.
बरोबर.
तरी भरपूर आहे ते गाड्या पडताय, तुटताय, सामान वगैरे, जसं ते हेडलाईट फुटला बहावाला
अच्छा, हा हेडलाईट पडल्यामुळं, गड्ड्यामुळे
पडल्यामुळेच गड्ड्यामुळे भरपूर. आता ते तो बसला आहे तो व्यक्ती आहे, त्याचे पेशंट दवाखान्यात भरती आहे, गाडीवर पडल्यामुळेच भरती आहे.
रिस्पॉन्सिबल नहीं रहेगा, ना ही कोई आपको उसके लिए इमरजेंसी के लिए कोई पैसा देगा, ना ही गवर्नमेंट उसका कुछ पैसा देगी। अपने को खुद से ही कुछ करना भी रहा, अगर चलो अपना एक्सीडेंट भी हो गया तो खुद को ही अपने को संभालना है, अपने फैमिली का। और ये मेन तो सबसे बड़ी सैलरी वाले लोग, उनका एक बार एक्सीडेंट हो गया, कुछ टूट फूट गया, अरे चलो ठीक है बच गए ओके, नहीं बचे जिम्मेदारी वाला आदमी है, 15 दिन कंपनी रखेंगे, बाद में उसको बोलेंगे तू अपना देख।
ये बहुत बड़ा लॉस है जो.
गड्डे बुजले पाहिजे, त्याच्यामुळे कसंही लोकांचे ॲक्सिडेंट वगैरे कमी होणार आणि लवकर लवकर सोयीस्कर येता जाता ये लोक लवकर लवकर येणं जाणं करता येणार.
पण तुमचा धंदा वाढत आहे ना,
धंद्यानी काय होते, लोकांचे जीव जाणं ते महत्त्वाचं आहे का?
जीव जाणं महत्वाचं आहे. हे किती चांगला विचार आहे की स्वतः त्यांचा गाडीचा धंदा आहे, परंतु त्यांना असं वाटतं की बाबा काम कमी झालं तरी चालते, पण लोकांचा जीव हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी तरी प्रशासनानं या गड्ड्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. आता आपण उभे आहोत महानगरपालिकेच्या पुढे. आता आपण ज्या रस्त्यावरून आलो तो रस्ता होता गिरनार चौक ते गांधी चौक. इथे सुद्धा तुम्ही बघितलं असेल की अगदी महानगरपालिकेच्या समोर सुद्धा गड्डे पडलेले आहेत. म्हणजे पोलीस स्टेशनच्या समोर, त्या सराफा लाईनच्या समोर गड्डेच गड्डे पडलेले आहेत. याकडे सुद्धा कुणाचंही लक्ष नाही. हा पूर्ण भरलेला रस्ता असतो, वाहतुकीचा रस्ता आहे. अशा ठिकाणी जर गड्ड्यामध्ये गाडी पडली आणि ॲक्सिडेंट झाला तर याला जबाबदार कोण?
गड्डे एकचदाच बुजल्या जाते. गणपती विसर्जनच्या दिवशी कॉन्ट्रॅक्टदाराला ठेका देत आहे आणि त्याच दिवशी गड्डे बुजल्या जात आहे, वर्षातून एकचदा, बस विषय खतम.
त्या गड्डे कसं पावसाळ्यात बुजवले पाहिजे, माझ्या मनात ते आहे.
पण ते बऱ्याचशा ठिकाणी बुजवत आहे ना.
बरोबर. हो, पण ते तसं नाही, जसं जे रोलिंगमध्ये पूर्ण सिमेंट वगैरे वरतून माती टाकून फक्त बुजवत आहे, तसं नाही पाहिजे ना. जसं रेग्युलर थोडा पाऊस आला का पुन्हा त्याची माती निघून जाते, तसं नाही पाहिजे ना. पुन्हा कसं पाठ वगैरे दुखणं त्याचा प्रॉब्लेम होते असं. म्हणून गड्डे म्हणून पूर्ण रेग्युलरप्रमाणे मातीमध्ये सिमेंट वगैरे टाकून बुजवलं पाहिजे.
जादूसारखे म्हणजे पाऊस आला का ती माती निघून जातात, बस झालं.
एकदा माझ्या समोरच नाही का डोळ्यासमोर ते बसस्टँडजवळ दोन लेडीज जात होत्या आणि सोबत त्यांच्यासोबत एक लहान मुलगी पण होती. त्या उतारावरतीच तिथे एक समोर गड्डा होता. ऑटोवाला तिच्या समोर होता. ऑटोवाला चुकून निघून गेला, म्हणजे गाईडला साईडला निघून गड्ड्याला चुकून निघून गेला, पण समोरच जाऊन नाही का त्या दोन लेडीज त्या गड्ड्यामध्ये जाऊन पडल्या आणि खूप जोरात लागलं. त्याला मुलीला पण लागलं, मुलीच्या डोक्याला पण लागलं, जी चालवत होती त्या तिला पण लागलं, जी बसून होती तिला पण लागलं. म्हणजे असे होतात म्हणजे खड्डे म्हणजे कसं रस्त्यावर त्याचा जीव घेणेच झाले.
सामान्य माणसाचं नुकसान म्हणजे शरीराचं नुकसान होतात.
त्याचं काय नुकसान होतं?
पडले कोणी, हात गेला, पाय गेला, हे सर्व.
आता प्रशासनाने फक्त असे गड्डे बुजून काही होणार नाही. काहीतरी म्हणजे परमनंट त्याच्यावर उपाय करायला पाहिजे. आता डांबर रोड आहे, आता डांबरावर तुम्ही एक फक्त माती टाकून दिली, वरचं पाणी पडलं एखादी, त्या पाण्यासोबत तो माती वाहूनच जाणार आहे ना, तो ठोस तर काही होणार नाही त्याच्यावर. आता तुम्ही कॉन्क्रिटिंग करा, नाहीतर वापस पुन्हा येऊन त्या गड्ड्याला पुन्हा ते डांबरीकरण करून पुन्हा समतल तरी करून टाकावं, असं काहीतरी ठोस काम करायला पाहिजे. नाहीतर तो फक्त माती टाकून काही त्याचा उपयोगच नाही ना.
गड्ढे और बारिश की वजह से पूरे रोड ख़राब होते जा रहे हैं और इस वक्त इस टाइम में ना क्या पूरे ना क्या रोड की पूरे दुरुस्ती करनी चाहिए। और यहाँ पे जो हाईवे है और बहुत से एक्सीडेंट होने की संभावना रहती है और ऐसे में ज़्यादा से ज़्यादा तो बोले तो टू व्हीलर के ही एक्सीडेंट होते हैं।
तुम्ही आता चंद्रपुरातल्या प्रत्येक वार्डात फिरता, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जागा, चंद्रपुरात एक तरी अशी जागा आहे की त्याच्यामध्ये खड्डे नाही बा, प्लेन रोड आहे, असं तुम्हाला दिसलं का?
<laughs> असं तर आता आत्तापर्यंत असं दिसलं नाही. असं म्हणून चालाव का आता आपला chandrapur म्हणजे खड्ड्यांचाच chandrapur झाला असं मला वाटतं आहे. कारण प्रत्येक गल्लीमध्ये जावं, आता नवीन जर जिथं बांधकाम चालू असणार तिथं थोडं आता चांगलं आहे, पण काही दिवसांनी जाऊन बघावं पुन्हा तिथे काही ना काही कोणत्या योजना आल्या माहीत नाही, पुन्हा गड्डा होऊन तिकडं निघून चालले जातात, तर गड्डा काही बुजतच नाही तो.
जरा ते सांग
भरपूर नुकसान होत आहे, कमरेचे प्रॉब्लेम होत आहे लोकायला, जॉईंट पेनचे प्रॉब्लेम होत आहे या गड्ड्यानं. कितीतरी लोक आजकाल या गड्ड्यामुळं गाडी स्लिप होते, पडून जाते, दुखापत होते, ॲक्सिडेंट होऊन राहिले या गड्ड्यामुळं. कोणाचं स्थानिक आमदाराचं लक्ष नाही आहे इथं, बिलकुल लक्ष नाही. एक ते लाडकी बहीण योजना राबवून राहिले, त्याच्या मागं सगळी पब्लिसिटी चालू आहे, लोकांची दिशाभूल करणं चालू आहे. 200 युनिट देतो म्हणे, कुठे गेले 200 युनिट?
जरा.
गरीब माणूस समजा तो 10-12 हजार रुपयांनी काम करतच आहे, आणि समजा अचानक या गड्ड्यांमुळे त्याचा ॲक्सिडेंट वगैरे झालाच, नाहीतरी त्याला म्हटलं तरी 10-15 हजाराचा त्या ॲक्सिडेंटचा खर्च होऊनच जातो. आता तो महिनाभर काम करून तेवढा 10-12 हजार कमवणारा माणूस 10,000 12,000 पुन्हा एकदम त्या दवाखान्यात भरणार, तर त्याला त्या म्हणजे महिनाभराचा खर्च त्याला भागवणार नाही ना.
इसके बारे में और क्या बोलूं, आप तो देख रहा है, सब जनता पब्लिक दिख रहा है, हाँ, वो बड़े बड़े गड्ढा है चारों तरफ, पूरा आगे में भी जाएंगे पूरे गड्ढा है। हाँ, हमारे पास से टैक्स लेता है। हाँ, ये सब सुधारना चाहिए इनको, नहीं सुधारते ये लोग, काम नहीं करते बराबर। नहीं, गाड़ी तो नुकसान होता है, एक कपलिंग कट गया तो 400 रुपये के एक कपलिंग लगाने को 100 रुपया। हाँ, तो जो महाराष्ट्र का सरकार है, हमारा आमदार खासदार है, इनको देखना चाहिए, इनको सुधारना चाहिए। तो दुनिया भर का टैक्स है, टैक्स लेते रहते।
चंद्रपुरात गड्डे की गड्ड्यात chandrapur हा प्रश्न आता लोकांना सतावायला लागला आहे, कारण या गड्ड्यांमुळे खूप सारं नुकसान होत आहे, आर्थिकसुद्धा आणि शारीरिकसुद्धा. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि म्हणूनच मला असं म्हणावं वाटतं की प्रशासन आणि ठेकेदारांचे कमाईचे अड्डे हे चंद्रपूरचे खड्डे. चंद्रपुरात खड्डे की खड्ड्यात chandrapur, आता हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि या खड्ड्यांवरती तुम्हाला काय वाटतं तुम्ही जरूर या चॅनलवरती कमेंट्स करायचं आहे आणि बघत राहायचं आहे आपलं सर्वांचं आवडतं चॅनल Uncovered Talks. आणि हो, याला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे आणि या व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की आम्ही नवीन नवीन विषय घेऊन येतो आणि तेही सोशल. चला तर मग परत नंतर भेटूया एक नव्या मुद्द्यावरती. येतो मी.